ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अम, खूप खोल विषयावर बोलणार आहोत, समर्पण.
हो, समर्पण.
आणि यासाठी आपण श्रीमाताजींच्या समर्पण आत्म्याचा सागर यातील विचारांवर आधारित चर्चा करणार आहोत.
अगदी.
समर्पण म्हणजे नेमकं काय? हा शब्द ऐकला की बरेचदा अ, काय म्हणतात त्याला, गोंधळ उडतो मनात.
बरोबर. अनेक अर्थ काढले जातात त्याचे.
हो, तर आज आपला उद्देश आहे की श्रीमाताजींच्या दृष्टीनं समर्पणाचा खरा अर्थ काय आहे हे समजून घेणं आणि ते व्यक्तीला कमी नाही तर अधिक समृद्ध कसं करतं हे बघणं.
हम्म. चला तर मग.
तर सुरुवात करूया अगदी मूळ कल्पनेपासून. समर्पण म्हणजे काय? म्हणजे आपलं सगळं काही, आपलं अस्तित्वच एका मोठ्या चेतनेला, ईश्वराला म्हणा, अर्पण करणं.
हो, ज्याचा आपण एक अंश आहोत त्याला परत देणं.
अगदी. पण गंमत अशी आहे की हे देणं कसं वेगळं आहे, इथेच खरा मुद्दा आहे.
बरोबर. श्रीमाताजी इथे खूप स्पष्ट करतात, हे देणं म्हणजे त्याग नव्हे, बलिदान नाही आहे.
त्याग नाही म्हणजे?
म्हणजे बघा, त्यागात कसं असतं, काहीतरी सोडल्याची भावना असते, काहीतरी गमावल्याचं दुःख किंवा स्वतःला कमी लेखणं.
हम्म.
अशी किंचितही भावना जर असेल ना, तर ते खरं समर्पण नाही. श्रीमाताजी म्हणतात ते कुरकुरत दिलेलं दान ठरतं.
अच्छा, ज्यात आनंद नाही.
अजिबात नाही. ते कष्टाने दिलेलं असतं. खरं समर्पण हे अगदी सहज, आनंदाने, स्वखुशीने होतं. कोणतीही जबरदस्ती नाही.
हा मुद्दा खूप महत्वाचा वाटला मला, कारण समर्पण म्हटलं की एक भीती असते मनात की अरे, माझं स्वतःचं काय राहणार, मी स्वतःला मिटून टाकायचा का?
हो, ही शंका येतेच.
पण श्रीमाताजी म्हणतात की समर्पण आपल्याला क्षीण करत नाही, उलट आपली वाढ करतं. हे कसं काय शक्य आहे? स्वतःला देऊन वाढ कशी होणार?
बरोबर. इथे श्रीमाताजींचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्या म्हणतात समर्पण आपलं व्यक्तिमत्व नष्ट नाही करत.
नाही करत.
नाही, उलट ते अधिक तेजस्वी, अधिक प्रभावी बनवतं.
अरे वा, पण कसं?
कसं तर असं की जेव्हा आपण आपल्या छोट्या मीपणाच्या, अहंकाराच्या मर्यादांमधून बाहेर पडतो आणि त्या मोठ्या विशावी चेतनेशी जोडले जातो, तेव्हा आपल्या क्षमता फक्त आपल्या राहत नाहीत, त्या अमर्याद होतात.
हम्म. ओके.
ही वाढ फक्त अशी संख्यात्मक नाहीये, तर गुणात्मक पण आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही वाढतात.
अच्छा, म्हणजे जी गोष्ट आपण फक्त स्वतःच्या प्रयत्नांनी कधीच मिळवू शकलो नसतो.
ती समर्पणाने सहज मिळते.
अगदी.
आपण एका नव्या मोठ्या जगात प्रवेश करतो, जणू आपल्या वैयक्तिक मर्यादा आपोआप गळून पडतात.
म्हणजे जोपर्यंत आपण स्वतःच्या त्या छोट्याशा मीला घट्ट पकडून आहोत तोपर्यंत आपण मर्यादितच राहणार.
अगदी तसंच.
आणि ते सोडून दिलं की विस्तार होतो.
हम्म.
यासाठी ते पाण्याचं उदाहरण देतात ना श्रीमाताजी.
ते खूप छान आहे.
हो, ते उदाहरण एकदम समर्पक आहे.
हम्म.
एक पाण्याचा थेंब आहे, समुद्रात पडलाय तो.
हम्म.
पण जर त्याने हट्ट धरला की नाही, मी माझं वेगळंपण जपणार, मी थेंबच राहणार, तर तो काय राहील?
बरोबर. तर?
एक छोटासा एकाकी थेंब.
हम्म.
त्याची शक्ती किती, अस्तित्व किती, मर्यादितच ना.
बरोबर.
एकटा पडेल.
आणि या उलट जर त्याने स्वतःला समुद्रात मिसळून दिलं तर?
तर तो समुद्र होईल.
अगदी. हीच तर खरी गंमत आहे. तो फक्त समुद्राचा एक भाग होत नाही, तो स्वतः समुद्र होतो.
वा.
तो त्या समुद्राच्या विशालतेचा, त्याच्या शक्तीचा, त्याच्या अमर्यादितेचा अनुभव घेतो. त्याचं स्वतःचं अस्तित्व कमी नाही होत.
उलट वाढतं.
अनेक पटींनी वाढतं, विशाल होतं. हेच आहे समर्पणातून मिळणारं रूपांतरण. एका मर्यादित अस्तित्वातून अमर्याद अस्तित्वाकडे प्रवास.
अप्रतिम. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार खरं समर्पण हे स्वतःला कमी लेखणं किंवा संपवणं नाहीये, तर ते आहे स्वतःला एका मोठ्या सत्याशी, मोठ्या शक्तीशी आनंदाने जोडणं.
हो, आनंदाने आणि मुक्तपणे.
आणि ही प्रक्रिया आपल्याला संकुचित नाही करत, तर
विशाल बनवते. आपल्या मर्यादा ओलांडायला मदत करते.
बरोबर.
एका नव्या शक्यतेमध्ये घेऊन जाते.
तर या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतोय.
हम्म, सांगा ना.
आपल्या रोजच्या जगण्यात आपण अनेकदा कळत नकळत स्वतःला कुठेभर असं मर्यादित ठेवतो.
हां, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कुठे तो विरोध किंवा ते वेगळेपण जपण्याचा अट्टाहास आपल्याला त्या थेंबासारखं एकाकी ठेवतो.
हो.
आणि याउलट कुठे थोडंसं समरसून गेल्याने, स्वतःला मोठ्या प्रवाहात सोडून दिल्याने
आपल्याला असा अनपेक्षित विस्तार मिळू शकेल.
अगदी जसा त्या समुद्रात मिसळलेल्या थेंबाला मिळतो. यावर नक्कीच विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.